पक्षांतर्गत गद्दारीने भाजपचा व माझा घात केल्याचा आरोप संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी केला. पराभव झाल्याने संजीवरेड्डी बोदकुरवार भावूक झाले.
पराभव चिंता नाही, पण त्यांनी पक्षात प्रामाणिक काम केलं, पक्षात काम केलं, मेहनत केली आणि पक्षाच्या काही लोकांना गद्दारी आणि बेईमान केली असं नसेल लक्ष माझ्या मनात आहे.
संपूर्ण राज्यात महायुती उमेदवारांची विजयी घोडदौड सुरू असताना वणी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देरकर यांनी भाजपचे उमेदवार संजीवरेड्डी बोदकुरवार यांचा पराभव केला. परंतु संपूर्ण राज्यात महायुती उमेदवारांची विजयी झाल्याने संपूर्ण राज्यात जल्लोष होत आहे. त्याचाच भाग म्हणून वणी सुद्धा दिनांक चोवीस नोव्हेंबरला आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात रॅली काढण्यात आली व त्याची सांगता आणि चिंतन बैठक आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या निवासस्थानी करण्यात आली. यावेळी उपस्थित असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त केले. त्याचप्रमाणे आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करताना ते म्हणाले की माझा विजय निश्चित होता, जनतेने भरभरून प्रतिसाद दिला, पण पक्षांतर्गत गद्दारीने भाजपचा व माझा घात केला व याची किंमत गद्दारांना व बेईमानी करणाऱ्यांना पुरेपूर चुकवावी लागणार, असा इशारा संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी कार्यकर्त्यासमोर बोलताना दिला. यावेळी कार्यकर्ते व संजीवरेड्डी बोदकुरवार अनेकदा भावूक झाले व येणाऱ्या काळात पुन्हा दमदारपणे कार्य करण्याचा संकल्पही संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी केला. यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्र्याण्णव मध्ये भाजपात काम सुरू केलं. काही इच्छा होती असतानाची आमदार, खासदार, जिल्हा सदस्य, नगर परिषद सदस्य काही नव्हतं. पंच्याण्णव सत्ता आली, नंतर भाजपचा तालुका अध्यक्ष, जिल्हा सचिव, जिल्हा अध्यक्ष सर्व बनवले, नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो,
बसून बोला ना, बसून बोला.
ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, विजूभाऊ पासून, दिनूभाऊ मंगलाचा सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात दोन्ही एबी फॉर्म होते.
मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोधक काम केलं, अतिशय चांगला काम केलं.
संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो?
अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. मला थोडीशी बेमारी आणून दिला दिली, ज्याचं काम केलं अतिशय निष्ठेनं काम केलं. तरी आमदार बाबा जिल्हा परिषद बहुतच दोन हजार चौदा मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे, परिश्रमामुळे अवघ्या पंधरा दिवसात युती तुटली आणि आमदार झालो. आमदार झाल्यापासून पूर्ण वेळ जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ पक्षाला दिला, कार्यकर्त्याला दिला, जनतेला दिला. दहा वर्ष मी तरी परिवाराला वेळ देऊ शकतो नाही, तरी पत्नीला वेळ शकतो नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बोलू द्या, बोलू द्या, भावना आहे.
कधी मुला बाळाला वेळ देऊ शकतो नाही. शेवटी पक्ष पार्टी वाढली पाहिजे, सामान्य माणसाचं काम झाले पाहिजे या मनातून काम केलो. तिथं राबवले, मुंबईला गेलो, आमदार होतो, पण कधी आयुष्याला विलासात जन्म नाही. मुंबईला कधी मी एक दिवसाच्या वर थांबत नव्हतो. शेवटी माझं लक्ष जनता आणि तयार करत होतो. अनेक कामं केले. आज पराभव झाला म्हणून रडू येत नाही. साडेसरी सांगितलं, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत में, कर्तव्य पथ पर ये भी मिला, ये भी सही, वो भी सही. मी या मताचा पराभव जीत झालाय, पण ज्यांनी पक्षात प्रामाणिक काम केलं, पक्षात राहून काम केलं, मेहनत केली आणि पक्षाच्या काही लोकांना गद्दारी आणि बेईमान करून असं नसेल त्याचं माझ्या मनात आहे. रवीजी बोलले, ठाणे सर बोलले, बिजवा बोलले, ज्यांना पक्षात काम करा त्या अतिशय प्रामाणिकपणे काम करा, पक्ष तुमच्या सोबत आहोत. जर तर मुलं देवी होते बापा काय बरोबर मारले तर तुमचे मला मला चिंता नाही, खूप आहे. मी म्हणजे जसं ताळे सर सांगितलं, म्हणजे पार्टीत आमचं असताना शंभर शंभर रुपये जमा करून आम्ही बसला जात होतो, गाडीत जात होतो. त्यावेळी सुद्धा अनेक कार्यकर्ते जोडले. तिथं बाबा मी आणला, मला माहित आहे. मी ठाणे सर ठाणे सर सोबत काम केलं, विश्ववान वर आणलं असेल तरी वैद्यताई वैद्यताई सोबत काम केलं. या ठिकाणी माझ्या महिला बहिणी बसून आहे. मी सर्वांचा सन्मान केला. मी माझी कार्यकर्ते बसून आहे. मी खूप म्हणजे आदरात त्यात नाही दिलो. माझ्यापेक्षा मोठा असलं तर सर्व लहान असेल तर मी त्याला एकेरी भाषा बोलत असेल, मी ते माझा प्रेमळपणा होता, माझ्या आपुलकीची भावना होती. मी म्हटलं ते आपल्या कार्यक्रम जमला पाहिजे. अनेक संघर्ष करून कार्यक्रम वर येतो, मेहनत करतो, त्याचा सन्मान केला पाहिजे, त्या भावनेत काम केलं. आणि हे करत असताना आज ठीक आहे, पराभव झाला, उद्या विजय होईल, पण पार्टी घेऊन पाहिजे. मी काल पराभव झाला, आज माझ्या तिथं एवढी प्रचंड गर्दी आणि येणाऱ्या प्रत्येकाच्या महिला असो पुरुष असो प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून येणारा असो, ते माझ्या प्रेमाची विचारासाठी ना दिल्लीला दिलं नाही, मुंबईला दिलो नाही. पक्षाचे मोठे नेत्यांनी शीर्ष झाले. आदरणीय देवेंद्रजींनी मला स्वतः फोन करून सांगितलं, तुझी तू तयारी कर, तुझी तिकीट कन्फर्म आहे. एवढा विश्वास असेल माझ्यासोबत. आजही मला चिंता नाही. खरं तर मी तुमच्यासाठी काम करणार आहे. आता मी माझा स्वभाव बदल करणार आहे. कालपर्यंत संजीवरेड्डी बोलता म्हणला मी त्याचाही सन्मान केला, पण आता मी माझ्या पद्धतीने काम करणार. पक्ष तसा वाढवायचा, पक्ष तसा वाढवायचा, पक्ष तशा पद्धतीने चालायचा आहे. माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे तुम्ही सोबत राहा, मी शंभर टक्के तुमच्या दोनावर जाऊ देत नाही. परंतु जे बेमान आहे, जे बेमान आहे, जे गद्दार आहे, त्या गद्दार आणि बेमानांना मी पक्षाच्या पायरीवर येऊ देणार नाही. जेवढे ते मला माहिती आहे, मोठमोठ्या पदावर पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर माझ्यासमोर विरोधाचे प्रचार केला, सोबत राहा नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो, लाज वाटली पाहिजे अशा माणसाला, लाज वाटली. तर तुला मी तर जे जमत नाही ते स्पष्ट झालं. त्या त्याला जेव्हा नंद्राचे सीट जेव्हा विरोध होता आहे म्हटलं, पण जेव्हा पक्षाला सांगितलं, अनुसूचित सांगितलं आपल्याला द्यायचे, दिल्यानंतर पंचवीस दिवस रात्र बेरात्र मी संध्याकाळी प्रत्येक नगरसेवक असो नंद्रादेश असो, सकाळी सात पासून रात्री बारा पर्यंत फिरलो, सर्व पाडून आले, मेहनत केली, मी तुला अन्याय नाही केला. पण आज आपल्या जेव्हा वेळ आली तेव्हा सोबत राहून हे तुला असं नालायकपणा जर असेल, हे पक्षासाठी अतिशय दुर्दैव आहे.
यातून पक्ष सावले. आज महायुती जेवढं भरमसाठ सरकार आलं, राज्यात सर्व इतिहासात एवढा मोठा विजय झाला देवेंद्रच्या नेतृत्वात. आज उद्या सीएम होईल, जे नेते ठरवून जाईल महायुतीचा सीएम होईल. परंतु आज सीएम असताना शेवटी मी सांगतो, माझे आमदार असतो, माझे आमदार असतो तरी आजी आमदारापेक्षा आपला अधिकार जास्त राहणार आहे. जिल्ह्याचा पहिला मुलगा आपला अधिकार जास्त राहणार आहे, सर्व मंत्री आपला राहणार आहे. माझे अनेकदा अतिशय जवळचे संबंध आहे. देवेंद्र पासून तर सुधीर भाऊ पासून महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्रिमंडळातून प्रत्येक राज्यामध्ये अतिशय स्नेहाचे जवळ संबंध आहे. कोणताही काम अडणार नाही, कोणताही विकास अडणार नाही. पण विकास केला तर पुन्हा नवीन आमदार मी त्याला म्हणतो, नवीन आमदार माझ्या शुभेच्छा आहे, त्याला चांगलं काम करावं, मी अतिशय साथ आलं. परंतु ज्या पद्धतीनं राजकारणाची दिशा बदलत आहे ते भविष्यासाठी येणाऱ्या तरुण पिढीसाठी अतिशय घातक आहे. माझा पराभव का झाला तसा तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्या विषयावर जाणार नाही. परंतु प्रचाराची पद्धत हिंमत पाहिजे, पराभव करायला हिंमत पाहिजे, तशा पद्धतीनं प्रचार करायचा. मी तुमचा चालू नाही म्हटलं असं म्हणणार नाही, पण मी प्रामाणिकपणे दहा वर्ष या विधानसभेसाठी मेहनत केली, परिश्रम केले, विकास केला, अनेकांना पर्याय उपलब्ध करून दिला. विकास कशा पद्धतीने असावं अनेकांना वाटत असेल, ती माहिती काही केलं नसेल तर त्याचं दुर्दैव आहे. मी केलंय जनतेला दिसते. आज जवळपास ऐंशी हजार मतं भेटले, हे अतिशय आपल्या प्रेमाची साक्ष आहे. तुला कमी पडलो विजय बोलले, प्रत्येक बूथवर पंचवीस तीस मतं जर भेटत असते, अर्धा हजार वाढले असते तर आपला विजय झाला असता. पण राजकारणात जर तर अर्थ नाही, पराभव पराभव आहे. आपण पराभव मान्य करू, जनतेचा दिलेला तोल आपण मान्य करू. नव्या जोशानं नव्या जवानं तुम्हाला सर्वांना सोबत करून तुमच्यासाठी मी लढणार आहे. शंभर टक्के. माझा वेळ पूर्वी जेवढा वेळ देतो तेवढाच वेळ देणार आहोत तुमच्या फक्त मला आठ दहा दिवस मला तो वेळ द्या, पुन्हा नव्या जोशानं नव्या दमानं मी काम करणार आहे. मला दशाची चिंता नाही, परंतु खूप काय बोलत नाही, परंतु मला आज बोलत नाही. ते भविष्यात निश्चितपणे आपल्या सर्वांना बोलेल. येत्या आठ दहा दिवसात मी संजीवाला साजरा विकास साजरा मिटिंग बोलव, सर्वांना मोठ्या आतमध्ये भेटव, सर्वांच्या भावना जाणून देऊ, सर्वांच्या अडचणी जाणून देऊ, सर्वांची चर्चा करू. त्यावेळी मी सविस्तर बोलणार आहे. परंतु आज मात्र आपण महायुतीच्या जो विजय झाला त्या विजयाचा आनंद साजरा करण्याच्या निमित्तानं जमलो होतो. पण इच्छा नव्हती म्हणजे आपण इथे याल मला वाटलं होतं, परंतु सर्वांनी इथे येऊन मला सांत्वनासाठी आपण झाले.
म्हणजे मी तिथं आलो नसतो ते आपल्याकडे चुकीचा विचार केला असता, आमदार साहेब नाराज आहे, तुम्ही कशा नाराज असतो? तुम्ही एवढा परिश्रम केला रात्र, अनेक महिला मी मला माहित आहे सकाळी सात पासून रात्रापर्यंत फिरल्या, रात्री दहा दहा बारा अकरा वाजता अनेक महिलांनी मला ओवाळलं. खूप मला प्रेमाची साक्षी आहे. दोन्ही ताई म्हणो, परंतु मी मात्र समाधानी आहे. शेवटी आज दहा वर्ष आमदार होतो, आज माजी झालो, माझी पाच वर्षात माजी झालो असतो, आयुष्य माझी आमदार आज होतं, आज झालो. मला त्या पदाची चिंता नाही, ईश्वराच्या आशेनं आई वडिलांच्या कृपेनं खूप चांगला आहे. मला काही नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने आयुष्यात जीवन जगता येते. मी तरी तर तारेला अपयश नाही दिला. कसं आहे ते एकदा जर मी अँटी जेवण बसलो तर बाहेर बसल्या तारे तर त्याचं दुर्लक्ष होते, म्हणून मी मला अँटी चप्पल बोलू. तर अँटी जेवण पुढाऱ्याशी बोलताना बाहेर बसल्या तारे तर दुर्लक्षित होतो, म्हणून मी बाहेरच मराठ्यात बसलो. ती येणारा प्रत्येक कार्यक्रमात दिसला पाहिजे, त्यांचा चेहरा दिसला पाहिजे, त्याची बोलता आला पाहिजे, ही माझी भावना होती. म्हणून आज मला हसणार नाही. तेव्हा बोली भविष्यात आपल्याशी अतिशय सविस्तर बोलीन, मीडियाशी बोलीन, पत्रकाराशी बोलीन, पण आज मी जास्त बोलणार नाही. आज महायुतीचा विजयाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. तुमच्या आपल्यासाठी माझ्यासाठी थोडं तुमच्याकडे घटना असेल, कार्यकर्ते असेल, आज समिती आनंद असताना आपला पराभव निश्चितपणे तुमच्या मनाला ठेच लागत असेल, पण आज महाराष्ट्र एवढा मोठा भव्य विजय देवेंद्रजी यांना भाजप असेल, महायुतीचा नेताजी शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्यांच्या विश्वास महायुतीचा एवढा प्रचंड विश्वास झाला. उद्या महायुतीचा मुख्यमंत्री होईल, आदरणीय नेते ठरवतील तो होईल. तुम्ही आपला सर्व आपला स्वस्थ बसाच नाही, शांत राहत नाही. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आपले.